नमस्कार. तर आज मी तुम्हाला कढईमध्ये घरच्या घरी अगदी तोंडात टाकताच विरघळणारी nankhatai कशी बनवायची तर सांगणार आहे. तर घरात ओव्हन नाही तर काहीही हरकत नाही. तर आज खास मी तुम्हाला नवीन पद्धतीने आजच्या रेसिपीमध्ये अगदी कढईमध्ये बनणारी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी पारंपरिक nankhatai अगदी परफेक्ट प्रमाणासहित सांगणार आहे. ती पण अगदी मार्केटसारखीच बनवून तयार होते. ही nankhatai इतकी सॉफ्ट आणि क्रिस्पी बनते की एकदा खाल्ली की पुन्हा पुन्हा बनवायची इच्छा होईल. फक्त काही बेसिक घरातल्या साहित्यातच तयार होणारी ही झटपट इन्स्टंट आणि 100% खुसखुशीत बनते. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुमच्याशी अगदी एक नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे.
चला लगेच आपण साहित्य पाहूया. आता इथं बघा, एक आपल्याला मोठं पात्र घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप साजूक तूप घ्यायचं आहे आणि ते आपल्याला वितळून घ्यायचं नाही, एकदम असं घट्ट तूप हवं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 कप पिठी साखर घ्यायची आहे. आता ती साखर बघा इथं मी मिक्सरमधून काढली तर ती चाळणीने चाळलेली नव्हती, तर मी ती चाळून घेतली. आता याची आपल्याला चांगली अशी ही पेस्ट याची फेटून घ्यायची आहे. साखर आणि तूप याची चांगली मस्त अशी क्रीमी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मला त्याच्यामध्ये असं व्यवस्थित फेटून घेता आलं नाही म्हणून मी इथं बघा मोठं एक पात्र घेतलेलं आहे आणि विस्करच्या साहाय्याने आपल्याला एका डायरेक्शनमध्ये आपल्याला साखर आणि तूप याची चांगली अशी क्रीम बनवून घ्यायची आहे. जवळपास आपल्याला इथं फेटून घ्यायला जवळपास 10 मिनिट लागतात, कमीत कमी 8 मिनिट आणि जास्तीत जास्त 10 मिनिट. आता इथं पाहू शकतात मस्त अशी बघा क्रीमी अशी पेस्ट इथं तयार झालेली आहे. जवळपास आत्ताच्या स्टेपला इथं 10 मिनिट झालेले आहेत. एकसारखं आपल्याला हे सतत असं फेटून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकतात मस्त अशी इथं आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत बाकीचे काही साहित्य. आता इथं आपल्याला 1 कप मैदा घ्यायचा आहे आणि तो चाळणीमध्येच घ्यायचा. नंतर अर्धा कप आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे, पाव कप बारीक रवा घ्यायचा आहे 0 साईजचा. आता हे आपल्याला चाळणीने चांगलं असं चाळून घ्यायचं आहे. चाळून याच्यासाठी घ्यायचं म्हणजे ते एकदम असं हलकं होतं. आता इथं बघा मी मस्त असं सगळं चाळून घेत आहे.
आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ कशासाठी घालायचं, आपण जे nankhatai बनवणार आहोत तर ती खायला एकदम अशी खस्ता आणि खुसखुशीत लागते, त्याच्यासाठी आपल्याला इथं बेसन पीठ घालायचं आहे. आता इथं बघा मी पूर्ण साहित्य काय केलेलं आहे, मैदा, रवा आणि बेसन पीठ, तर हे चांगलं चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बघा बाकीचे काही साहित्य घालायचे आहेत. अगदी पाव चमचा आपल्याला खायचा सोडा घालायचा, 1 चमचा बेकिंग पावडर घालायची, पाव चमचा इलायची पावडर घालायची, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं, पाण्याचा एक थेंबही न टाकता आपल्याला हे पूर्ण असं मळून घ्यायचं आहे. याचा असा मस्त असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आणि तूप वापरत असताना महत्त्वाची टीप इथं वापरायची आहे. तूप वापरत असताना याच्यामध्ये आपल्याला तूप असं पातळ वितळून घ्यायचं नाही, जेवढं घट्ट तूप असेल तेवढं वापरायचं आहे. आणि जर तुम्हाला हे पीठ जर तुम्हाला जास्तच असं नानकटाईचं मिश्रण जर घट्ट वाटत असेल ना, तर थोडंसं त्याच्यामध्ये नंतर तूप ॲड केलं तरीसुद्धा चालेल. आता गोळा मळून झालेला आहे, 10-15 मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता इकडं कढई आपल्याला, आपण आज कढईमध्येच nankhatai बनवणार आहोत, तर आपल्याला इथं बघा प्रीहीट करण्यासाठी ठेवायची आहे. आता कढई बघा मी गॅस फुल केलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, नंतर एक स्टँड आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला कढई प्रीहीट करायला ठेवायची आहे. जवळपास 15 ते 20 मिनिट आपल्याला प्रीहीट करून घ्यायची आहे. आता इथं बघा एक मी मोठं ताट घेतलेलं आहे, तर आजची मी तुम्हाला nankhatai ही ताटामध्येच करून दाखवणार आहे, म्हणजे ताटामध्ये ठेवणार आहे. तर इथे मी ताट घेतलेलं आहे, त्याला एक बटर पेपर लावायचा आणि आपल्याला लगेच आता इथं आपल्याला नानकटाईची म्हणजे बिस्किट हे बनवून घ्यायचे आहेत. अगदी काय करायचं, एकसारख्या आकाराचे आपल्याला असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता सुरुवातीला एक गोळा घ्यायचा, असा गोल गरगरीत हातावर असा गोल गोळा करून घ्यायचा, अगदी अलगद असा थोडासा दाबायचा. नंतर त्याच्यावरून आपल्याला सजावटीसाठी बघा इथं मी पिस्ते घेतलेले आहेत आणि त्याचे असे थोडेसे त्याचा असा बारीक चुरा करून घेतलेला आहे, तर तो त्याच्यावरून लावायचा. आता हे तुम्हाला मी साधी nankhatai बनवून दाखवलेली आहे. आता दिसण्यासाठी थोडीशी आकर्षक दिसण्यासाठी आपल्याला थोडीशी याच्यावरती डिझाईन सुद्धा करायला येते. जसे की मार्केटमध्ये बिस्किट असतात तर त्याला कसं थोडेसे अशा डिझाईनमध्ये हे बनवलेली असते, तर अगदी तशीच आपल्याला घरच्या घरी सुद्धा बनवायला येते. तर काय करायचं, परत गोळा घ्यायचा, हातावर थोडासा प्रेस करायचा आणि आपल्याकडे हा झाऱ्या तर कोणाकडे सुद्धा असतो, तर झाऱ्यामध्ये मधोमध काय करायचं, थोडासा ठेवायचा तो गोळा आणि थोडासा हाताने प्रेस करायचा. तर पाहू शकतात अगदी मार्केटमधल्या बिस्किटसारखी बिस्किटची डिझाईन पूर्ण अशी बनवून तयार होते. आणि नंतर वरून बघा पिस्त्याचा जो आपण चुरा केलेला आहे भुगा थोडासा तर ते लावायचा, म्हणजे त्याने आपली जी nankhatai आहे तर ते दिसायला अशी आकर्षक आणि सुंदर दिसते. आता सेम त्याच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे बघा म्हणजे राहिलेल्या मिश्रणाचे पूर्ण आपल्याला ही nankhatai बनवून घ्यायची आहे. आणि एकीकडे आपण गॅसवर कढईसुद्धा प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे. अगदी झटपट बनणारी आहे ही nankhatai, अगदी घरच्या घरी तुम्ही बनवून खाऊ शकतात, मुलांना देऊ शकतात. तुम्ही या पद्धतीने एकदा जर nankhatai बनवली ना तर तुम्ही मार्केटमधून कधीसुद्धा तुम्ही nankhatai किंवा बिस्किट विकत आणणार नाहीत. तर इथं पाहू शकतात आपली बघा पूर्ण ही बिस्किट म्हणजे बनवून तयार झालेली आहेत. आता आपल्याला बघा ताट काढायचं आहे. कढई आपण प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे. तर अलगद आपल्याला हे ताट उचलायचं आणि स्टँडवर बघा त्या कढईमध्ये ठेवायचं आहे. ताट हे व्यवस्थित ठेवायचं आणि झाकून ठेवायचं. जवळपास आपल्याला 20 ते 25 मिनिट आपल्याला ही अजिबात उघडून पाहायचं नाही. आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. मंद गॅसवरच आपल्याला हे जवळपास 20-25 मिनिट आपल्याला हे ठेवायचे आहे. आता इथं बघा जवळपास 25 मिनिटांनंतर पाहूया बघा काय मस्त अशी आपली nankhatai तयार झालेली आहे. बघा काय सुरेख अशी, आणि प्रत्येक नानकटाईला असा भेगा गेलेल्या आहेत, चिरा गेलेल्या आहेत, तर तेव्हा समजायचं आपली nankhatai ही पूर्ण तयार झालेली आहे. तर बघा इथं आपली पूर्ण nankhatai बनवून तयार झालेली आहे. तर आहे की नाही रेसिपी सोपी? मग व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमचा फीडबॅक नक्की कळवा. अजून अशा पारंपरिक स्वादिष्ट रेसिपीसाठी Kirtis Recipeला पटकन सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण एकदा या पद्धतीने घरच्या घरी साहित्यामध्ये बनवून तयार होणारी ही nankhatai बनवून खा. तुम्ही खा आणि दुसऱ्यांना पण खाऊ घाला. आणि तुमची nankhatai घरच्या घरी बनवलेली कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या गावातून पाहतात, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही पण अशी nankhatai एकदा अवश्य बनवून खा आणि तुमची कशी झाली मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. तर बाय बाय सर्वांना.